नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन व्लॉगमध्ये. तर दिवाळी चालू आहे आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि माझी लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे इकडे, पहिलं लक्ष्मीपूजन आहे. तर असं नाही का घरची आठवण येते आज खूप, बट ठीक आहे, म्हणजे हेही पहिले आहे त्याच्यामुळे इकडेही तेवढी एक्सायटेड आहे मी, पण घरची खूप आठवण येते आज. आणि तर आत्ता आम्ही सकाळपासनं आवरावरी चालू आहे, सगळी गडबडच चालू आहे आज. आणि आता आम्ही जातोय पूजेसाठी, म्हणजे शॉपची पूजा, पुन्हा स्टुडिओची पूजा, त्याच्यानंतर घरची पूजा. सकाळपासनं गडबडच चालू आहे. त्याच्यामुळे आजचा दिवस कसा जातोय काय हे सगळं आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. So let's go. Doll madam गाडी चालवत आहेत, म्हणजे ती तर चालवतेच तशी, आणि नेहमी आम्ही दोघी मस्त अशा फिरत असतो.
अरे तिथं बाहेर. हा, इथे इथे.
हाँ,
आज परत लक्ष्मीपूजनच्या दिवशी सोबत चाललोय.
और आज के बाद ये गाड़ियों के व्लॉग्स आएंगे, हम जहाँ घूमने जाएंगे उसके.
हा, दीपक सोबत तर असते असतेच मी, पण डॉल सोबत पण. मी शॉपमध्ये आलोय आणि आमचे साहेब आत्ताशी आलेत.
काय पाहिजे तुम्हाला?
मला ना तुम्हाला ब्लॉगमध्ये स्टार्टिंगला दाखवायचं नसतं, पण तुम्ही बरोबर अशा टायमिंगला येता.
होय, माझं दुकान, मी येणार ना.
हम्म तो चष्मा काढा, मला नाही आवडलाय.
रातचं आहे.
हा का मग सॉरी.
काय प्लॅन? पूजा उजा लावा ना.
दिवाळी स्टार्ट झालीये आणि तुम्ही मला आतापर्यंत विश पण केलेलं नाहीये. हे काय काय रिएक्शन ही?
Happy Diwali doll.
Happy Diwali भैया.
Happy happy Diwali Raj.
आप कमाल है, आज दिवाली है. जी डी एल जे
यांचे चेहरे बघू नका, माझा चेहरा बघा, गोंडस सोजवळ.
सुजलेली बाई.
कुछ भी क्या राज पकड रे. गाईस बघा मी किती छान दिसते आज, अशी मस्त.
खूप
पूजेचं सामान आणलंय आणि काही विसरलो होतं त्याच्यामुळे पुन्हा घरी पाठवलेलं. काय
आए ना मेरे दुकान पे, घर पे आया तो मेरे को बोलते, धमकी देते, देख अभी अपने दुकान पे आए, क्या करने का वीडियो इसके साथ.
हा कर अभी क्या है,
आई शपथ, मी कधी धमकी दिली रे? मी असं कधी बोलते का तरी?
रुक ना, कुछ करेंगे अभी अपन. अपने पास भी है ना, अपने दुकान है तो अपने पास भी चीज है अभी.
प्लाईवुड है, ग्लास है, हार्डवेयर है.
नाही नाही, सॉरी.
गाइस परचेस करना हमारे दुकान पे फिफ्टी परसेंट ऑफ पे. <laughs> कोई ऑफ ऑफ नहीं है, अच्छा रेट दे देंगे बस, अच्छा डिस्काउंट दे देंगे.
सकाळी मी त्याला धमकी दिलेली.
हमारा दुकान का प्रमोशन हो गया. वो देखो दुकान का नाम.
विश्वकर्मा प्लायवूड अँड इंटेरियर. तर आत्ता पूजा स्टार्ट करते मी. मी तुम्हाला दाखवते ती कशी पूजा करते ते.
माझ्या घरच्या दोन लक्ष्मी आणि त्या लक्ष्मींनी इथं लक्ष्मी पूजा लावली. आता काय बोलतात मला नाही कळत.
पूजा केली आहे, चालू आहे म्हणजे.
पूजा सगळी सजवलंय सगळं चांगलं, खूप चांगलं सजवलंय गाईज बघा.
अजून चालू आहे सजवणं.
आणि या मॅडमला मला सतत आठवण द्यायला लागतं, एवढी ते कामात विसरते की बाबा तू ब्लॉग पण शूट करते तर ते पण घे.
ते तुमचं काम आहे. जेव्हा मी हे का हे काम मी करते तर तुम्ही हे काम केलं पाहिजे.
माझं कामच नाही गाईज, मी एक एक क्लिअर केलंय, मी आताच एक सकाळी क्लिअर केलंय. माझं थोडं त्या गोष्टीला हे घेऊन पण होतं. तिला म्हणलं जेव्हा तू ब्लॉग तुझं करते ना, तू तुझं अख्खं एक्झिक्यूट करायचं. मला सांग, ही कॅमेरा धरते माझ्यासमोर आणि बोला, अरे काय बोलू, मला काय टॉपिक माहिती आहे काय हाय, काय शूट करते काय नाही, बोला. काय A B C D F G करू का?
हा, तुम्हाला सुचत.
नया है वह.
नया नहीं है, बहुत पुराना है पर करता नहीं है कुछ. और ये नया है, ये बहुत अच्छा कर रहा है.
ठीक आहे ना. हम्म, बहुत सही कर.
गाईज डॉल डॉलच्या चॅनलला खूप जास्त प्रेम देतात, तिचे पण आपण लवकरच हंड्रेड के करू.
ले डॉली ताली दे इस बात पे.
आणि
हट.
अरे
<laughs>
लगी
कर मस्ती अजून.
गया.
इसने मेरे ऊपर फटाके फोड़े. मैं मैं
आणि गाईज अशा प्रकारे प्रतिभाने आपल्या दुकानाची पूजा केली. खूप जण विचारतात की कसलं दुकान आहे, काय आमचं, तर दुकानाचे हे मालक तुमच्या समोर बसलेले आहेत, दीपांशु सुतार. आपलं प्लायवूड, हार्डवेअर, ग्लास आणि इंटेरियर्सचं शॉप आहे चाकणला. तशीच आमच्या घरच्या ज्या दोन लक्ष्मी, तिसरी लक्ष्मी कुठे आहे?
आपको ना
मम्मी आमची.
मम्मी येत आहेत, मम्मी घरी आहेत.
ठीक आहे, आता इथनं पुढं ब्लॉग हे घेतलं. जेव्हा आपल्याला टॉपिक कळतं तेव्हा बोलणं सोपं पडतं. मॅडमला ते सांगायचं नसतं, डायरेक्ट ठेवायचं आणि बोला.
जास्त बडबड करू नका, जास्त बडबड जास्त बडबड करू नका, नाही तर ब्लॉग जेव्हा हे कट होईल ना व्हिडिओ, मग तेव्हा मी तुमच्याकडे बघेल.
इथं टाइम लॅप्स सेट केलाय तिने आणि पाटण दाखवून उभी आहे. बर बर
मैं तो बोल रहा हूँ दोनों लड़ाई मत करो, मुझे व्लॉग में डाल दो बस, पूरा स्टार्टिंग से लेके एंड तक मुझे देखो.
वायरल चले जाएगा.
किती ती हाईट
और और मांग भरो ना, इन्होंने भी भरी, आप क्या आप भरो.
नाही नाही नाही.
आणि असंच एक गोष्ट राहिली आहे, तुम्हाला सगळ्यांना आमच्या दोघांकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी गाईज.
आणि आज तू बोलली असेल माहित नाही, लक्ष्मीपूजा आहे, लक्ष्मीपूजा तयारी केली.
मी बोलली.
ए मेरे भाई, दे विश कर सबको. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
आज आमच्या घरचं लक्ष्मीपूजा काय मांडली, काय बोलतात मला नाही.
हा, तुमची सगळ्यांची.
तर आता आपण पूजेला स्टार्ट करू. आणि हे बघा डिजिटल वर्ल्ड, मला आरती येते तोंडाने, मी अख्खी बोलू शकतो मॅडम. सो let start.
चला.
पूजा करताना नाही घेऊ शकत जास्त, सो बघूया.
हम्म.
तसं तुम्ही बघू शकता इथं सगळे जे आम्ही आहे, म्हणजे जास्त नाही, आम्ही दोघं मोठे, मग हा एक दीड वर्ष छोटा, ही छोटी, आम्ही सगळे जी पूजा करतोय कारण आमच्या घरात आम्हीच मोठे आहेत.
पूजा झाली की ना एक दिवस वाट बघायचो मी ऊस परत आपला हात कधी.
<laughs> चला आता पूजा करू.
सो गाईज आमचं काही चुकलं असेल तर तुमच्याकडनं तुम्हाला पण माफी मागतो, कारण आम्हीच आमचे घरातले मोठे, जसं आम्हाला जमतं तसं आम्ही करतो. मम्मीने सांगितलं तसं आम्ही केलं ना. आता आपण आरतीला स्टार्ट करूया.
लक्ष्मी मा. कसं सांग, मी जेव्हा आरती बोलत होतो तू माझ्याकडे बघून का हसत होती का?
तो बन गया भाई भांजी,
असे रिॲक्शन काय दिले मला तू?
त्यांना सगळी आरती पाठ आहे म्हणून मी शॉक.
तुला काय असंच वाटलो का मी?
हा, म्हणून मी शॉक झाले की
इसलिए तो
मला सगळं येतं,
बापरे, हा पण हसत होता आणि
मैंने बोला सुधरो सुधरो सुधरो.
चुप.
मला सगळं येतं. आरती येते, हनुमान चालीसा येतं, मी शिकतो सगळं. तर अशा प्रकारे आमची मस्त पूजा झालेली आहे.
येस
आणि चला आता मॅडम जाणार आहे स्टुडिओवर आणि रात्री गाईज इथनं पुढे ब्लॉग कंटिन्यू बघा, तर रात्री खूप मजा येणार जेव्हा आम्ही घरची पूजा करू.
गाईज, स्टुडिओमध्ये आली मी पूजेसाठी आणि मी आले आणि गाडीतनं फक्त उतरले आणि पाऊस चालू झाला आणि चांगला जोरात पाऊस आहे. काय दिवाळीमध्ये पाऊस पडतोय, काय चाललंय? बरं ठीक आहे, जाऊ द्या. पण आता पूजा करायला घेते इथली पटकन, पुन्हा घरी जायचंय, घरचं पण आवरायचंय. सो इथलं आवरते मी पटकन. आमची स्टुडिओची पूजा झाली आहे आणि हा खूप उशीर झालाय, घरी जावं लागणार आहे लवकर, नाही तर मम्मी ओरडते.
घर की भी पूजा बाकी है अब तक.
हां, त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर.
आणि मला मला ओरडून बोलवले.
हां, मग क्लासमध्ये यायला त्यांना काय सांगा सांगायला लागलं पाहिजे का? तुम्ही आले पाहिजे ना.
तू जा ना, तू तुझं वेगळं ब्लॉग कर, आमच्या ब्लॉग मध्ये काय.
<laughs> इतकी हटाई.
चल घरी, आता घरी आवरायचंय आम्हाला.
हां,
सो गाईज तुम्हाला पाहायचं आम्ही कसे रेडी झालोय? पाहायचंय बघा, पाहायचंय, दाखवू का?
दाखवा दाखवा की.
दाखवू? असे आम्ही रेडी झालोय. मला असं घालायला लावले जे मी कधीच घालत नाही कुर्ता. मी खूप वेळा बोललोय मला कुर्ता सवय नाही घालायची, पण चांगला दिसतोय मी, आहे ना?
छान दिसतंय.
तर असे आम्ही रेडी झालोय. आता आम्हाला जायचं,
दोघंही लक्ष्मीपूजनसाठी आम्ही रेडी झालोय.
आता आम्हाला लक्ष्मी घरातली पूजा करायची, स्टुडिओ क्लास क्लास आणि स्टुडिओची.
लक्ष्मीपूजन करायचंय. पहिली दिवाळी, पहिले लक्ष्मीपूजन, सो एक्साइटेड.
तर आता स्टुडिओची झाली, दुकाने झाली, तर घरची लक्ष्मी पूजा करू आणि थोडे फटाके आणले ते फोडू. आणि चला आता मग काय बोलू आता मी, चला लवकर, माझे मित्र थांबले, ती खूप त्रास देते मला ब्लॉग.
चला चला, हा चला, घ्यावंच लागणार आहे.
कसा दिसतोय गाईज मी?
सुंदर सुंदर.
हँडसम हँडसम, करोडो में एक आहे मैं. सो गाईज आता पूजाची तयारी करतोय. तुम्हाला सांग दाखवतो की कशी पूजा लावली, काय झालंय वगैरे. इथं फटाके फोडल्यावर गाड्यांना काय होईल, त्याच्यामुळे टीनूला म्हणलं की गाडी साईडला लावणे पुढं.
ओ सब्जी अभी साइड अभी साइड में लगाते सब्जी.
अतरंगी ना गाईजा, आम्ही फॅमिली ब्लॉगर झालो ना, माझा. आणि ही बघा सुंदरी, ही जशी आता काही घेणं नाही, तू आमच्या ब्लॉग मध्ये कमी यायचं, ठीक आहे? ओ मॅडम किती वेळ तुम्हाला?
झालं झालं, थोडंच राहिलंय. करती आवडतीये.
सुंद सुंदरताचं दुसरं नाव प्रतिभा, माझी बायको.
हे दुसऱ्यांदा बोललं का?
मी खरंच बोल, मला असं साडीवाडी माझा प्रॉब्लेम काय माहिती का, मला असं एक्सप्रेस नाही करता येत स्वतःला.
मला धक्का बसतोय असं काय बोललं की.
मला असं कधी होतं की शब्द भेटत नाही किंवा काय होत नाही, मला असं ओव्हर नाही करता येत. ओ या, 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 असं जे आहे ते आहे.
Thank you.
खूप सुंदर दिसते, खूप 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 जास्त सुंदर दिसते.
Thank you so much.
Guys खरं सांगा, प्रतिभा तू वेस्टर्न तर खूप कमी घालते, असं घातलं तरी ठीक चांगलं घालते, पण तू ड्रेसेस मध्ये आणि साडीमध्ये काटा एकदम भारी.
हा शब्द कुठून शिकले तुम्ही?
तुझ्याकडनंच. तूच म्हणते मला गाईज, ही कधी कधी मला काय माहिती का टवका, अहो तो अर्थ पण माहित नाही मला, म्हणते टवका.
मग काय, आज हे टवका दिसतातच आहे तसंही.
ठीक आहे, करा लवकर स्टार्ट. चला आपल्याला मग जायचंय, फटाके फोडायचे, फोटो काढायचे.
कालच.
गाईज मम्मी बघा, मम्मी बाहेर मारायला गेली, पोरं ऐकतच नाही, फटाके एवढे फोडतात. मला खूप जास्त भूक लागली आता, देवपू लक्ष्मीपूजा करूनच आम्ही जेवायला बसू. अशा प्रकारे आम्ही ही पूजा मांडली आहे घरी आणि या पोरांनी नुसता बाहेर खूप जास्त राडा केला, काहीच ऐकत नाहीये. आता आपण पूजेला स्टार्ट करू. मी एकतर काही खाल्लं नाही आज दिवसभर, काय खाल्लं पण नाहीये, विसरलोय डायरेक्ट. मम्मीने स्पेशल मस्त काय बनवलंय ते तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण आरतीला स्टार्ट करू. आणि बघा हे दुसरा ब्लॉगर, लय अवघड झाले, दोन दोन ब्लॉगर राहायला लागे एका घरात. चला चला आरतीची चालू करू.
चिकू घ्या तुम्ही.
ए उठा सगळे या.
कोणाकडे
लक्ष्मी माता की जय.
जय.
तू दे सगळ्यांना आरती. अरे बापरे,
देखो शादी हुई, शादी हुई पर
आता भाजली असती बघा तुम्ही.
पदर जळाला असता वाचला.
अरे वो क्या बोलते हैं, आपकी शादी हुई, देवर को मांगना चाहिए ऐसे पैसा, पैसा तो मिला नहीं, तो मैंने सोचा मैं ही कुछ दे दूं अभी इस बार.
हा हा
काय देणार आहे तू? ऐक,
पहले मेरे को कुछ चाहिए वो देने से पहले, वो चाहिए पहले, वो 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 चाहिए, वो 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 देखो ना वो.
काय देणार आहे? काय क्या, लेकिन क्या चाहिए? वो क्या?
फोन आता तुझा,
फोन ठीक है ना, दे दूंगी मैं.
हाँ
मग तू काय वापरणार?
हा, माझा नाही, नवीन.
तू काय वापरणार? नाही, त्याला तो पाहिजे.
नाही, माझा नाही देणार मी, नवीन.
मग तो काय देणार आहे विचार ना तुला.
तू काय देणार मग मला?
मी मोबाईल.
म्हणजे मी तुला हा देणार आणि तू मला नवीन देणार असं?
ऐसे डील डील हुआ है हमने.
कोणचा
अच्छा, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे मग.
हे तो साधा देणार आहे ओप्पोचा. लगेच काय असं.
नोकिया नोकिया देंगे, नोकिया बटन वाला.
रील अच्छा आएगा उसमें.
वो लाल फोन देखा ना अंदर.
नवरा तर नवरा, देवर पण असेच असतात.
अरे
टीनू, टीनू, चला सगळ्यांनी.
चला जेवायला चला.
ओई,
ए अरे लय मस्ती करताय, चला जेवायला.
चला सगळे जेवायला चला.
इकडं आणि इकडं मी सांगतो गाईज, मम्मीनी ना मस्त राजस्थानी जेवण बनवले आज. हे चूरमा, दाल और ये बाटी.
चुरमा, डाळ.
आज का खाना है दाल बाटी चूरमा. ए वो आमटी भात किधर है?
हा,
लेके आ.
जसं आपल्या इथं स्पेशल डेला पुरणपोळी असते, तसं इकडे अं, दाल बाटी चुरमा असं असतं.
ये आ रहे. आणि आम्ही अर्धे महाराष्ट्र इथं काय पण चालतं, कधी पण काय पण बनतं.
काही चालतं है ना?
येस गाईज,
ठीक आहे. इथं मला सोडून हे दोघं असे ताटात एकत्र जेवायला बसलेत. हे त्यांच्या मित्रासोबत बसलेत. हा,
मित्रप्रेम भाई, बायको रोज आहे घरी.
माझी सवत का म्हणजे
हा. अरे तो थोडा हे होतोय की खाऊ का नको नाही का, असं आवडन का नाही.
आवडेल की नाही वगैरे.
त्याला म्हणलं आवडणार तुला, खा बिंदास.
शंभर टक्के आवडणार.
सोबत खातो ही बघ.
माझं जेवण नका दाखवू यार, मी थोडीशी छोटूशी छोटूशी ना, मी थोडं थोडं.
जेवण नाही, ती अशी उदास झाली. गाईज आता व्हिडिओ शूट आणि थोडे फटाके फोडणे चालू आहे. थोडं दोन तीन कॅप्चर करतो. अरे
कशी ओवाळी काय रे पुढचं?
काय मग शिकवणाच्या राम लक्ष्मणाच्या.
गाईज ही फक्त ना सुरसुरीच लावते, बाकी काहीच लावत नाहीये. आणि हा बघा, हा मस्तीखोर यांनी अख्खा रस्ता खराब केलाय. साफ पण आज करणार आहे तू.
जी मालिक, पैसे दोगे? दिवाली का बोनस तो दे नहीं हो. Happy Diwali guys, happy Diwali.
Happy Diwali.
Guys आता मला पोरांचे खूप जास्त फोन येतात आणि मला चौकात जायचं सगळ्यांकडं. आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. बोल काहीतरी.
येस,
खूप जास्त हिनेच मेहनत केली, एडिट करणार आहे. आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी स्टे ट्यून्ड. अशी केली आम्ही आमची लक्ष्मी साजरी.
आमची आमचं लक्ष्मीपूजन असं सेलिब्रेट केलं.
आणि काहीच एक सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्ही सांगा, तुम्ही तुमची लक्ष्मीपूजा कशी केली, गावाला गेले ते, मामाकडे गेले ते, कुठं गेले ते, काय गेले, कमेंट करून ते नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आता आपण इथं सेंड करू.
येस, आणि आता.
Happy Diwali, bye bye guys.